प्रकाराने देवी देवतांनी हे जग नटलेलं आहे. त्यापैकी ज्या माता भगवती मोहटा देवीच्या दरबारामध्ये आपण हरिनामाचा कीर्तनाचा हा महोत्सव साजरा करतोय, माझ्याकडे लक्ष द्या. संसारामध्ये संसार करत असताना अनेक प्रकारचे दुःख येत राहतात. त्या दुःखातून सावरण्यासाठी आदिमाया भगवतीच्या आपण या चरणाला हरिनाम करण्यासाठी आलोय आणि हजारो भक्तांचा उद्धार करण्यामध्ये आपली माता भगवती मोहटा देवी प्रसिद्ध आहे. कोणाकोणाच्या तोंडातून अनेक प्रकारचे दृष्टांत ऐकायला मिळतात आणि त्यामुळे आज जरी पहिला दिवस असला, निसर्गाला चॅलेंज नाही महाराज. दीड पैसा आला म्हणजे माणूस चौकात जाऊन कितीही गप्पा मारू शकतो, पण निसर्गाच्या समोर जगात कोणाचं काही चालत नाही. ज्ञानोबा राया म्हणतात, बंधनातून मुक्त व्हावा असं वाटत असल तर राम आणि कृष्ण या दोन नावाचा जप करा. पहिला मुद्दा आहे आपल्या समोर, कोणत्या बंधनामध्ये माणूस माणूस अडकला, कोणतं बंधन आहे माणसाच्या पाठीमागं? सज्जनानो, माया नावाचं बंधन आहे. माया माया विघिने भ्रमला खरे, म्हणता मी माझे निगरे, हे तो संपतीचे वारे, साचो कारे जाईल आ धनदारा पुत्र जन, धनदारा पुत्र जन. प्रत्येक माणूस अडकलाय बंधनामध्ये. त्या बंधनाचं नाव आहे माया. माया नावाचं बंधन आहे. आणि माया कशाला म्हणतात? रामायणामध्ये पंचवटीच्या ठिकाणी रामप्रभूचा प्रसन्न चेहरा पाहून लक्ष्मणाने रामाला पाच प्रश्न विचारले. त्याच्यातला पहिला प्रश्न आहे, दादा ज्ञान कशाला म्हणतात? नंबर दोन, माया कशाला म्हणतात? नंबर तीन, देव आणि जीव याच्यातला भेद कोणता? नंबर चार, वैराग्य कशाला म्हणतात? नंबर पाच, तुमची भक्ती करणारा भक्त ओळखायचा कसा?
त्याला रामायणातली लक्ष्मण गीता म्हणतात. पहिला प्रश्न आहे, ज्ञान कशाला म्हणतात? माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. एखादा माणूस पुस्तकामधला अभ्यास करून वकील होतोय, डॉक्टर होतोय, शिक्षक होतोय, कलेक्टर होतोय, एस पी होतोय, पण याचा अर्थ तो व्यक्ती ज्ञानी झाला असा नाही. तुम्हाला ऐकू येतंय का तिकडं? एखादा माणूस अभ्यास करून परीक्षा दिली, शिक्षक झाला, पोलीस अधिकारी झाले, जज झाले, अनेक पदावर गेले, याचा अर्थ ते ज्ञानी झाले असा नाही. मग खरं ज्ञान कोणतं? जो व्यक्ती स्वतःच्या स्वरूपाला ओळखतो, स्वतःच्या शरीरातल्या परमात्म्याचं दर्शन घेतो, तो जगातला महान सत्पुरुष ज्ञानी आहे. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. जगातला खरा ज्ञानी कोण? कोण ज्ञानी? मदालसामध्ये ज्ञानोबारायांनी विस्तार करताना आईने बाळाला शिकवलंय की घाण जाग्यावर तुझा जन्म झाला. हे उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा, जो पंत ओ खटारे पचलाशी कर्म कोटा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा, निज ध्यानी निज पारे लक्षे लागू दे डोळा. वा, मदालसा म्हणायसारखं आहे आज. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. या अभंगाचं ध्रुवपद आहे. प्रत्येक माणसाने स्वतःला पाहायचं शिकावं. दुसऱ्याचं पाहून माणूस जर जगत असल तर शंभर टक्के त्याला दुःख भोगावं लागतंय. आणि स्वतःला पाहून माणूस जगत असल तर समुद्रासारखा आनंद आहे. माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे का महादेव बाप्पा तुमचं? माणसाला घाण सवय, भाकर घरची खाणार आणि इळानी माल दुसऱ्याचं उकरीणार. अरे दुसऱ्याचं उकरण्यापेक्षा तू किती शहाणा हे तपासणं.
आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी भूपाळीमध्ये एक अभंग लिहून ठेवला आहे. आता काकडा म्हणणारे मरायच्या मागे आले, पण त्या अभंगाचा अर्थच लागाना. गुणवंत केलो दोष जाण्यासाठी, माझे मज पोटी बळकट दूषण, माझे मज पोटी बळकट दूषण.
गुणवंत केलो जाण्यासाठी,
माझे मज पोटी बळकट दूषण, माझे मज पोटी बळकट दूषण. गुणवंत केलो दोष जाण्यासाठी, माझे मज पोटी बळकट दूषण, माझे मज पोटी बळकट दूषण.
माझे मज पोटी बळकट दूषण, माझे मज पोटी बळकट दूषण.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, गुणवान कोण? कुणाला म्हणावं गुणवान? जो दोष काढतो तो गुणवान, पण कुणाचे? स्वतःचे. जगातला एक नंबरचा माणूस आहे, रात्रंदिवस फक्त आपले दोष तपासतो तो. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, एक एक वाक्य महाराज तुकोबारायाचं काळजावर लिहून ठेवावं असं वाक्य आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणले, माझे दोष काढायला गेलो मी, तो दोष माझ्यात निघाला. म्हणले माझे मजपोटी
बळकट दूषण.
आता हे आपण कधी महाराज अभ्यास करणार याचा? संपूर्ण जग आपल्या पायावर झुकावं असं वाटत असेल तर माणसाने स्वतःची घाण काढायचं शिकावं. ज्या दिवशी माणूस स्वतःची घाण काढून स्वच्छ होईल त्या दिवशी त्या माणसाला कोण्या मंदिरात जाऊन भीक मागायची गरज नाही देवाला. महाराज, ही ताकद आहे माणसामध्ये. म्हणून स्वतःची घाण काढल्याच्या नंतर एकनाथ महाराजांचा एक अभंग आहे पहा.
झाली संध्या संदेह माझा गेला. त्याच्या चौथ्या नंबरचं चरण आहे, बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता मथारी मरून गेली तेव्हा, भक्ती बहीण धावूनी आली गावा.
आत्माला तेव्हा
आता संध्या मी कैसी करू केदवावो, झाली संध्या संध्या माझा गेला, झाली संध्या संध्या माझा गेला. आपला विषय चालू आहे, जगातला ज्ञानी कोण जो स्वतःच्या स्वरूपाला ओळखतो. मदालसामध्ये ज्ञानोबारायांनी लिहून ठेवलंय, उपजत रंगनारे पुत्रा जावे त्ववना,
उपजता रंगनाये
वैसोनी आसनी रे पाये निर्वाणीच्या खुणा, प्राणासी भय नाही तापत्रय चरणा,
प्राणासी भय नाही तापत्रय
मग तुझ सौर सुपाहे पाहे प्रब्रह्मीच्या खुणा. हे पहा, माणसाचं हृदय बंद पडलं, हृदयामधली रक्तवाहिनी जर बंद पडली तर माणूस अँजिओप्लास्टी करतोय, अँजिओग्राफी करतोय. माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. पण त्याही हृदयाला करंट देणारी एक हृदयाच्या जवळ गाठ आहे, गाठ. आणि त्या गाठीमध्ये सतरा पडद्याच्या आत ब्रह्मचैतन्य, ज्याला आपण आत्मा म्हणतो, तिथं बसून आहे.
माझ्याकडे लक्ष आहे का तुमचं? माझ्या बोलण्याकडे लक्ष आहे सगळ्याचं? हृदय बंद पडलं, त्या हृदयातली शीर ते रक्त चालू करणं इथपर्यंत डॉक्टर करू शकतो, पण त्या हृदयाला करंट देणारी हृदयाच्या जवळ एक गाठ आहे, त्या गाठीमध्ये काय जगात आणखीन कोणाला तपास लागलेला नाही. मला वाटतंय वारकरी संप्रदायामध्ये एवढं जरी कळलं आपल्याला तरी पुष्कळ झालं महाराज. आणि मदालसामध्ये ज्ञानोबारायांनी याचं प्रमाण लिहून ठेवलंय, माझ्या पदरचं नाही. हृदयाजवळ जी गाठ आहे त्या गाठीच्या सतरा पडद्याच्या आतमध्ये ब्रह्मचैतन्य, त्याची जाणीव होणं म्हणजे तो ज्ञानी, आणि त्याची अनुभूती ज्या माणसाला आहे त्याला जगातली प्रत्येक वस्तू कळती. मग तू देखसी स्वर्ग त्रिभुवन पाताळ, नको भुलो येणे ब्रह्मे सांडी विषय पालाळ, आपणा पे देख पारे नाही स्वरूप वेगळ, परमात्मा व्यापकुरे पहा प्रब्रह्म सावळ, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. त्याच्या जवळ लागून एक चरण आहे, बैसोनी आसनी रे पुत्रा दृढ होई मनी, चेतविते आपणापे चेतविते कुंडलिनी, चालता पश्चिम पंथे जाय चक्र भेदोनी. आणि शेवटचं वाक्य, सतरावी जीवन कळा पाहे आत्मा चिंतूनी. तुम्हाला सांगितलं ना, सतरा पडद्याच्या आतमध्ये ती वस्तू आहे. ज्ञानोबारायांनी लिहून ठेवले, सतरावी जीवन कळा पाहे आत्मा चिंतुनी, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा, निज ध्यानी निज पारे लक्ष लागू दे डोळा, निज ते तू विसरलासी होसीवर पडा काळा, पर्यदे मदालसा सोहम जुजुरे बाळा. सज्जनानो, स्वतःच्या स्वरूपाला जाणणारी व्यक्ती या जगातला ज्ञानी पुरुष आहे.
एवढी बडबड कशासाठी केली मी? याच्या दोन नंबरला माया कशाला म्हणतात? माया माया ते आता महाराज लोकांवर सध्या खूप बंधन आहे. कविता आगाव काही माईकवर गायचं नाही, नाहीतर आमच्या गदी मांडगुळकरांनी एक वाक्य लिहून ठेवलंय, माणूस कोण्या बंधनामध्ये अडकला महाराज? तुमचं लग्न झालंय का? नाही झालंय. कोणत्या बंधनामध्ये माणूस अडकलाय? भरतांना गोरी पान देखणी बायकू त्याच्यात अडकला, देखणे लेकर, देखना बंगला, संपत्ती, राजवैभव, या बंधनामध्ये प्रत्येक माणूस अडकलेला आहे. त्याच्यासाठी गदी मांडगुळकराची रचना आहे. हे तुझ भवती वैभव माया, फळ रसाळ मिळते खाया, सुख लोलुप झाली काया, हा कुठवर वेड्या घेसी रे आसरा, सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा,
सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
तुझ पंख दिले देवानी, कर विहार सामर्थ्यानी, दरी डोंगर हिरवी रानी, दुनिया
सरिता सागरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
चांगला आज नशीब आहे माझं. इकडं लक्ष द्या, या बंधनातून मुक्त कोण? कोण मुक्त?
इतिहासामध्ये नोंद आहे, पाथर्डी तालुक्यामध्ये भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी आल्या होत्या आणि त्या स्टेजवर वामनभाऊ महाराज होते. ज्या वेळेला माईकवर लेक्चर दिलं की आता भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी हार घालून संत श्रेष्ठ वामन भाऊचा सत्कार करतील, लेक्चर दिलं आणि भारताचा पंतप्रधान इंदिरा गांधी हार घेऊन उठल्या. संत श्रेष्ठ वामन भाऊनी हात जोडले, बाई मी आईच्या पोटातून आलो, एवढाच बाईचा स्पर्श या शरीराला, तिथून पुढे या शरीराला बाईचा स्पर्श नाही. माझं वय झालंय, म्हातारपणी तुझा हार कशाला घालून घेऊ, मला माफ कर. याला म्हणतात बंधनातून मुक्त. वयाच्या सोळाव्या वर्षी हातामध्ये नंगी तलवार घेतली. वयाच्या अठ्ठावीसव्या वर्षी, तिसाव्या वर्षी, बत्तीसाव्या वर्षी भरपूर शत्रूचा समाचार घेतला. वयाचे एक्कावन्न वर्षे जगला, पण एक्कावन्न वर्षापैकी पस्तीस वर्ष काट्या कुपाट्यात, काळकुटा अंधारात, दऱ्या खोऱ्यात जगला. असा जगाच्या पाठीवर एकच हिरा झाला, छत्रपती राजा शिवाजी. म्हणून चंद्र सूर्य आहे तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज अमर आहेत. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत संत श्रेष्ठ वामन भाऊनी केलेली मोहटा देवीवरची क्रांती चंद्र सूर्य आहे तोपर्यंत अमर आहे, अमर आहे, अमर आहे. कारण बंधनातून मुक्त असणारी ही संत मंडळी. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला.
म्हणून सज्जनानो, जगामध्ये आशाच्या जीवावर माणूस जगतो, शेवटपर्यंत हाताला काही येत नाही. या देहाचा भरवसा पुत्रान धरावायसा, माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा, बहुत ठकियले मृगजळाची आशा, तृष्णा ही सांडोनिया योगी गेले वनवासा, परिये दे मदालसा सोहम जुजुरे बाळा. सज्जनानो, हे माझं ते माझं ते माझं ते माझं, याला म्हणतात माया. आणि मायाच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी, ते बंधन तोडण्यासाठी ज्ञानरूपी तलवारीची गरज आहे. आणि मानवी जीवनामध्ये ज्ञान प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर नामस्मरणाची गरज आहे. आणि मग ते नामस्मरण करण्यासाठी ज्ञानोबारायांनी तुम्हा मला उपदेश केलेला आहे की बंधनातून मुक्त होण्यासाठी, ज्ञान प्राप्त होण्यासाठी राम आणि कृष्ण या दोन नावाचा जप करा. अभंगाचं पहिलं चरण.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे.
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, राम कृष्ण नामे हे दोन्ही साजिरे.
हृदय मंदिरी स्मरणाकारे, हृदय मंदिरी स्मरणाकारे, आपुली आपण करा सोडवना, आपुली आपण करा सोडवना.
हृदय मंदिरी स्मरारे, हृदय मंदिरी स्मरारे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण.
रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरी स्मराकाय, हृदय
आवाज छातीला छातीला.
रामकृष्ण हे दोन्ही साजिरे, हृदय मंदिरी.